नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अखेर शेतकरी बांधवांची प्रतीक्षा ही संपलेली आहे. म्हणजे शेतकरी बांधव जी मोठ्या आतुरतेने पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते, तर तो दिवस आज उजाडलेला आहे. म्हणजेच आज आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर जसं की शासनाच्या माध्यमातून सांग स्पष्ट सांगण्यात आलं होतं की पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे तर तो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीद्वारे ट्रान्सफर केला जाईल. तर तसंच आज आहे चोवीस फेब्रुवारी. तर शेतकरी मित्रांनो, आज नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते दुपारी बारा नंतर आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये डायरेक्ट डीबीटीद्वारे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकरी बांधवांचा असा संभ्रम आहे की आज आपल्याला पीएम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपयांचा लाभ आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, आज फक्त आणि फक्त आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार आहे. कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल अद्याप शासनाकडून कुठल्याही प्रकारच्या निधीची तरतूद करण्यात आलेली नाही किंवा कुठल्याही प्रकारची प्रकारचा महा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलची बद्दलचा जी आर हा काढण्यात आलेला नाही. त्यामुळे आज फक्त आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे दोनच हजार रुपये जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, येत्या काही दिवसांमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. परंतु आज मात्र आपल्या खात्यामध्ये चार हजार रुपये न येता फक्त दोन हजार रुपयांचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी बांधवांना असा त्यांचा प्रश्न आहे की जर आम्ही म्हणजे आता फार्मर I D काढणे सुरू आहे, परंतु काही शेतकरी बांधवांनी आपलं फार्मर I D card हे बनवून घेतलेलं आहे, परंतु काही शेतकरी बांधवांनी अद्यापही फार्मर I D card हे बनवलेलं नाही. तर त्या शेतकरी बांधवांचा असा संभ्रम आहे की आम्ही आमचा फार्मर I D card हे बनवलेलं नाही, त्यामुळे काढून घेतलेलं नाही, त्यामुळे आम्हाला पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही का? तर मित्रांनो, हा म्हणजे पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबद्दल स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की फार्मर I D card नसलं तरी सुद्धा तुम्हाला पीएम किसानचा एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, या पुढील येणाऱ्या हप्त्यांसाठी तुम्हाला फार्मर I D card हे खूप अनिवार्य आहे किंवा अनिवार्य असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा फार्मर I D card हे काढून घ्यायचं आहे, जेणेकरून पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि पीएम किसानच नाही तर कुठल्याही सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर इथून पुढे तुम्हाला फार्मर I D card हे अनिवार्य असणार आहे. त्यामुळे फार्मर I D card जरी तुम्हाला आज गरजेचं नसलं तरीसुद्धा तुम्हाला उद्या येणाऱ्या काळामध्ये ते खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं फार्मर I D card हे काढून घ्यावयाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं लँड शेडिंग जर येस असेल किंवा तुमचं आधार हे बँकेला लिंक असेल किंवा तुमची ई के वाय सी कंप्लीट असेल, हे तिन्ही ऑप्शन जर तुमचे येस असतील तर आज तुमच्या खात्यामध्ये दुपारी बारा वाज बारा नंतर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते डायरेक्ट डीबीटीद्वारे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुमची ई के वाय सी कंप्लीट पाहिजे, तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं खूप गरजेचं आहे. हे अगोदर सुद्धा आपण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर मित्रांनो, ही होती पीएम किसान महासन्मान निधी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.